नमस्कार, SS खाऊवालेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. थंडी सुरू झाली की मेथीचे लाडू तर झालेच पाहिजेत, पण मेथी म्हटलं की ती कडू असते आणि काहींना कडू लाडू आवडत नाहीत. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी मी गॅसवर पॅन ठेवून घेतला आहे. आता त्यामध्ये बदाम भाजून घेणार आहे. लो टू मीडियम हीटवर बदाम छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बदाम छान भाजून झाले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये आपण काजू भाजून घेणार आहोत. अगदी लो फ्लेमवर काजू व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनिटात काजू भाजून होतात. त्यामुळे काजू भाजून झाले की त्यांनाही एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आता छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की त्यालाही ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम घेतले आहेत आणि त्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काजू घेऊन त्याचीही बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सर करून झाल्यानंतर ज्यामध्ये आपण बदामाची पूड काढून घेतली होती त्यामध्येच काजूची पूडही काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला खोबरंही बारीक करून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी खारीक घेतलेला आहे. खारकाच्या बिया काढून अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. खारकाची पूड करताना थोडं थोडं खारीक मिक्सरच्या भांड्यात घेऊन पूड करून घ्यायची आहे. एकदम जास्त घेतल्यास मिक्सर खराब होऊ शकतो किंवा त्याऐवजी बाजारामध्ये रेडीमेड खारकाची पूड मिळते ती वापरली तरी चालेल. आता पुन्हा पॅनमध्ये आपण खसखस भाजून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवर खसखस भाजून घ्यायची आहे आणि ती सुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की ह्यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. तूप छान गरम होऊ द्यायचं आणि मगच त्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक व्यवस्थित तळलं नाही तर लाडू खाताना दाताला चिकटतो. अशा प्रकारे सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यानंतर त्याला हाताने थोडा फोडून घ्यायचा. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही घेऊ शकता. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण मेथी टाकून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे मेथीची पूड करून रात्रभर तुपामध्ये भिजत घालून ठेवली होती, ती आता या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आता हे सर्व पदार्थ छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. अगोदर मी जे भांडं घेतलं होतं ते थोडं छोटं पडत होतं, म्हणून मी एका परातीमध्ये सर्व मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये, फक्त वितळवून घ्यायचा आहे. गुळामध्ये मी अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून घेतलं आहे, त्यामुळे गूळ लवकर वितळण्यास मदत होते. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर फक्त एखादी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा गुळाचा पाक आपण बाकी मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. गुळाचा पाक ओतल्यानंतर लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असल्यामुळे हात भाजू शकतात, म्हणून अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत.
हे पहा, लाडू छान वळले जात आहेत. मिश्रण अजिबात भुसभुशीत झालेलं नाहीये किंवा जास्त चिकटही झालेलं नाहीये. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत.
हे पहा, सर्व लाडू आपले वळून झालेले आहेत. चवीला खूप छान लागतात आणि अजिबात कडू लागत नाहीत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.